महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 90व्या स्मृती दिनानिमित्त रमाईरत्न स्मृती पुरस्कार डॉ. न. म. जोशी व शांताई संस्थेच्या अध्यक्षा रश्मीताई कांबळे यांना डॉ. श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
पाणी वगैरे ते? आहे पाणी. महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 90व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या विचारांना उजाळा देण्यासाठी आज आपण या ठिकाणी रमाईरत्न स्मृती पुरस्कार 2024 हा कार्यक्रम जाणीवपूर्वक पत्रकार भवन या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. कारण महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाचं ध्येय आणि धोरण हे आहे की घर तिथे रमाई, घराघरामध्ये रमाईंचं जीवन कार्य पोचवणं या पवित्र उद्देशाने महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं देशातील लोकसहभागातील पहिलं महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक वाडिया कॉलेज या ठिकाणी तब्बल 3.5 एकरामध्ये लोकसहभागातून आपण उभं केलेलं आहे.
आता मुख्य पुरस्कार वितरण आम्ही करत आहोत. रमाई रत्न पुरस्कार आज अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार. आज आपण सूर्य पाहिलेला माणूस, म्हणजे लक्षात घ्या, भारतरत्न विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर काम केलेले आज डॉक्टर न.
वा वा वा.
म. जोशी सर यांना पुरस्कार देत आहोत आणि दुसरा पुरस्कार रश्मीताई कांबळे यांना देत आहोत. सर थांबा एक मिनिट. एक थांबा, थांबा एक मिनिट.
या ठिकाणी आदरणीय रश्मीताई बापू कांबळे यांचं अजून एक वैशिष्ट्य असं की Book of Record, Lions Club London Book of Record हे देखील पुरस्काराने त्यांना सन्मानित केलेलं आहे. तर मी आडकर सरांना विनंती करतो.
घेतो, देतो, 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 देतो. अरे वा.
हा.
Excellent. It's my great honor to honor you. ठीक आहे. विठ्ठलराव या.
आहे ना, आहे.
My great honour.
Perfect.
Hello. Certificate of World Record. This certificate is proudly presented to Rashmitai Bapusaheb Kamble, Shantai Sanstha. The special is awarded in recognition of your social work, education and healthcare service, arts, dedication, contribution and efforts. It makes you a different personality from there. Your contribution has been added to spread knowledge, love, peace, humanity, harmony, justice and tranquility in the society. With due respect for your hard work in various fields of community life. London Book of World Records certification 5/5/2024. London Book of World Records.
Excellent. या विचारपीठावरील मान्यवर ज्येष्ठ साहित्यिक, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तह हयात अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, उपस्थित सर्व मान्यवर, डॉक्टर न. म. जोशी सर, रश्मीताई कांबळे, मोळक सर, विठ्ठलराव गायकवाड, आवर्जून उपस्थित राहिलेले बापूसाहेब कांबळे, आज इथं आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे रवींद्र वेडकियाळ सर, पेंगाळे सर, मान्यवर, महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर यांच्या 90व्या स्मृती दिनानिमित्त आज पूर्वसंध्येला, उद्या पुण्यतिथी, त्याच्या पूर्वसंध्येला आपण अतिशय प्रतिष्ठेचा कार्यक्रम रमाईरत्न पुरस्कार वितरण समारंभ घेतलेला आहे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, अण्णाभाऊ साठे, सर्व महामातांना अभिवादन करून आज या ठिकाणी आदरणीय न. म. जोशी आणि रश्मीताई कांबळे यांना त्यांच्या कार्याबद्दल रमाईच्या नावाने एक पुरस्कार या ठिकाणी दिला गेलेला आहे. या विचारपीठावर आदरणीय मराठी साहित्य संमेलनाचे प्रमुख आदरणीय सबनीस सर, आदरणीय आडकर सर, तसेच राजगुरुताई, ज्यांचा सन्मान होत आहे ते मना जोशी, रेश्मीताई कांबळे, आदरणीय मोळक साहेब, या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक विठ्ठलदादा गायकवाड, समोर उपस्थित सर्व क्षेत्रातील आदरणीय मान्यवरगण, बंधू आणि भगिनी, काल विठ्ठलने फोन केला की न म. जोशी साहेबांचा सत्कार आणि कांबळेताईंचा सत्कार आहे. खरं म्हणजे मी कांबळेताईंना पहिल्यांदाच भेटलो, पण त्यांचं काम ऐकून आहे. पण न. म. जोशींना मी दोन कार्यक्रमामध्ये भेटलो, माझा सत्कारच त्यांच्या हस्ते झाला. त्यामुळं त्यांच्याबद्दल एक वेगळा आदर नक्की आमच्या सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. खरं म्हणजे न म. जोशी, मी त्यांना उपमा दिली होती की सूर्य पाहिलेला माणूस. काय हे मी सुचवलं होतं, कारण की आमच्याकडे सूर्य पाहिलेले माणसं खूप कमी आहेत की ज्यांनी सूर्याला पाहिले. आणि म्हणून मी त्यावेळेस म्हणालो माझ्या सत्काराच्या वेळेस की हा सूर्य पाहिलेला माणूस आहे. आणि अशा आयुष्यामध्ये कमी लोकांना बाबासाहेबांचं दर्शन झालं, त्यामध्ये न म. जोशी आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष बाबासाहेबांना पाहिलं.
वा वा.
नुसतंच पाहिलं.
ज्यांच्या हस्ते मला हा पुरस्कार मिळाला ते माझे स्नेही डॉक्टर श्रीपाल सबनीस, अध्यक्ष प्रभू नारकर, माझ्याबरोबर ज्याला माझ्यापेक्षा जास्त आम्ही बौद्धिक कार्य केलं, पण प्रत्यक्ष कार्य करणाऱ्या रश्मी कांबळे यांना पुरस्कार मिळाला. आणि समोर बसलेले सर्व मान्यवर, रवींद्र वेटकेआरजी वगैरे. एरवी मी थोडंच बोलतो आणि आज जास्त थोडं बोलणार आहे, कारण शेवटी सरांना जायचं. पण आपल्या सर्वांच्या मनातली एक छोटीशी शंका मी म्हणत नाही, पण ज्याला माहिती नाही त्याला माहिती असेल की न म. जोशींना रमाईरत्न पुरस्कार कसा काय मिळाला, याचा एक खुलासा मात्र मला सबनीसांच्या देखत माझ्या आत्मचरित्रात मी सगळं लिहिलेलं आहे आणि माझ्या बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण तो खुलासा मी करतो आणि बरोबर 12 मिनिटात मी माझं भाषण संपवतो. मित्रो, सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील एका दूरस्थ खेडेगावातलं माझं मूळ गाव. तिथं गांधीवनामध्ये ब्राह्मणांची घरं जळली, त्यात आमचं घर जळून एका वस्त्रानिशी आम्ही बाहेर पडलो आणि मी शिकायला निरनिराळ्या ठिकाणी बाहेर पडलो. एक एक वर्ष ज्यांनी मला शिकवलं त्यांच्याकडे मी राहिलो. त्यात इयत्ता 9वीमध्ये सांगलीला सिटी हायस्कूलमध्ये मी शिकायला होतो. सिटी हायस्कूलच्या इमारतीचं मध्ये क्रीडांगण आणि चारी बाजूनी इमारत अशी होती. आणि 49 साली आम्हाला साने गुरुजी तिथं गोष्ट सांगायला आले होते. साने गुरुजींचं भाषण म्हणून मला तर काय, मी श्यामची आईची पारायण केली होती. गुरुजींची गोष्ट म्हणून आम्ही सगळेच आनंदात होतो. पण परिस्थिती अशी होती की दुपारी 4चं ऊन, निम्म्या क्रीडांगणावर ऊन आणि निम्म्या क्रीडांगणावर सावली, इकडनं असा येत होता त्याच्यात.
सूर्य पाहिलेले डॉक्टर न. म. जोशी आणि सूर्याचा हात त्यांच्या पाठीवरती आशीर्वादाच्या रूपाने मिळाला ते न. म. जोशी, त्याचबरोबर सन्माननीय रश्मीताई कांबळे, या समारंभाचे अध्यक्ष आणि रमाई महोत्सवाचे प्रमुख ॲडव्होकेट प्रमोद आडकर, विठ्ठल गायकवाड, लताताई राजगुरू, त्याचबरोबर आमचे ज्ञानेश्वर मोळ, आमचे सन्मित्र आणि ज्यांच्या सद्भावना आहेत, जे न. म. जोशीसारख्या तपस्वी शिक्षकाला आणि नॉन आंबेडकरी अशा प्रकारच्या पण आंबेडकरवादामध्येच ध्येयवादामध्ये आपल्या जीवनाचा अर्थ शोधणाऱ्या माणसाला सूर्य पाहिलेला माणूस अशी पदवी ज्यांनी दिली ते परशुराम वाडेकर. या समारंभाला उपस्थित बापू कांबळे, प्रसिद्ध पत्रकार आणि संपादक, ज्यांनी बाळशास्त्री जांभेकरांचं स्मारक त्यांच्या मूळ गावी अत्यंत जिद्दीनं, ध्येयवादानं, निष्ठेनं उभारलं, त्यांच्या नावाची महाराष्ट्रातली पहिली शाळा उभी केली ते रवींद्र बेडकिहाळ, समन्वयवादी आंबेडकरवादी डॉक्टर बेंडाळे, कुणाल राजगुरू यांचे बंधुराज RK Londhe, Suryavanshi मामा, आमचे गायक, सुंदर कवी आणि कादंबरीकार भगवान धेंडे, त्याचबरोबर गायकवाड, सर्व कांबळे आणि मित्र हो विष्णू गरुड हे प्रत्येक कार्यक्रमाला, अशा परिवर्तनवादी कार्यक्रमाला हजर असतात. त्यांची सामाजिक जाणीव अत्यंत प्रखर असते. ते विवेकवादी विचार मांडतात आणि आंबेडकरवादी नसतानाही ते आंबेडकरवादी असल्याचं सत्य जीवन जगतात, अशा प्रकारची त्यांची भूमिका असते.
या पृथ्वीवर ज्या ज्या महापुरुषांनी, महानायकांनी मानवतेचा लढा, संघर्ष, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी विचारांनी आणि संघर्षाने त्यांनी आपलं आयुष्य दिलं, ते सर्व संत आणि सर्व महापुरुष यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन. मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की सर बोलल्यानंतर आमचे विठ्ठलरावांचे कार्यक्रम असेच असतात, परंतु आज अतिशय स्वाभिमानाचा, स्वावलंबनाचा, अस्तित्वाचा, महिलांच्या सन्मानाचा, महिलांच्या योगदानाचा, खरी योद्धा ही आई असते, तिचं कर्तृत्व, मातृत्व याला सलाम असतो. या 90व्या स्मृती दिनाच्या कार्यक्रमामध्ये आज दोन मान्यवरांचा सन्मान झाला, त्यांना रमाई रत्न पुरस्कार देऊन महामाता रमाबाई भीमराव आंबेडकर राष्ट्रीय स्मारक समिती, आमचे आडसर सर आणि विठ्ठलजी, लताताई राजगुरू, अमोलजी, सर्वच कृती समितीचे सभासद यांनी जो शांताच्या रश्मिताईंना सन्मानित केलं आणि रमाई रत्न दिला. कालच त्यांना लंडनचा वर्ल्ड रेकॉर्ड पुरस्कार मिळाला आहे आणि तो काल विठ्ठलजींनी सांगितल्यानंतर तो पुरस्कार आला. ते सर्व टीम शांताईमध्ये आली होती आणि खरा जो पुरस्कार आहे तो रमाईचा आहे, कारण त्यामध्ये जो त्याग आहे. शांताई 2001 पासून ही संस्था महिलांच्या बचत गटाच्या माध्यमातून स्त्री चळवळीचं काम सुरू केलं, जेणेकरून महिलांना जर तिचं पद, तिचं अस्तित्व जर करायचं असेल तर तिने दोन पैसे कमवले पाहिजे. सर्वच 90% महिला ह्या असंघटित क्षेत्रात काम करतात, भाजी विकणं, मजुरी करणं. आणि MA MSW असल्यामुळं आणि मी कार्यकर्ता असल्यामुळं रश्मीने आम्ही 2001ला शांताई संस्था सुरू केली आणि त्या माध्यमातून आज 24,000 महिला बचत गटाच्या माध्यमातून एक संघ आहे, हा वडगाव शेरी आणि विश्रांतवाडीपर्यंत. आणि यामध्ये घरकाम करणाऱ्या एक जवळपास 1400 महिलांचा व्यवसाय बदलला आहे. त्यांना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, बचत गटाच्या माध्यमातून लिंकेज करून लोन देऊन ब्युटी पार्लर वगैरे असे अनेक कोर्स दिले. पण सर्वात चांगलं काम जे झालं ते आरोग्य क्षेत्रात असिस्टंट नर्स कोर्स जो आम्ही सुरू केला, त्यामध्ये 15 ते 20-25 हजार रुपये पगार मिळायला लागला मुलींना. आणि या कोविडच्या काळामध्ये दोन्ही जम्बो कोविडमध्ये शांताईचा 200 स्टाफ होता. हे सर्व करत असताना विशेष काम शांताई संस्थेचं रश्मीचं जे आहे ते भटक्या विमुक्तामध्ये असणारा जो वारली समाज आहे, शिकलगार समाज आहे, जो लमान समाज आहे, कैकाडी वडारी समाज आहे, त्यांचे 300 मुलांना इंग्लिश मीडियमनी शांताईने शिकवलं. त्यातल्या 3 मुली आज अमेरिकेमध्ये शिक्षण घेतात. त्यामध्ये ज्योती घुले पण आहे वडाची वाडीची, ती CA करते UK मध्ये. आणि विशेष सर्वात चांगलं काम म्हणजे आरोग्य क्षेत्रामध्ये रश्मीचं जे आहे ते आमच्या येरवडा परिसरामध्ये 90% ह्या घरकाम करणाऱ्या महिला असताना त्यांच्यामध्ये असणारे पॉझिटिव्हचं प्रमाण खूप होतं HIVचं. हे मला पण ती सांगायची नाही, पण अशा 28 आईच्या मुलांना तिने, मी बरोबर असायचो पण मला माहित नव्हती महिला गरोदर आहे ती पॉझिटिव्ह. हे सर्वात ग्रेट काम तिचं रश्मीचे. ती अहोरात्र काम करत असते आणि तळागाळातील लोकांमध्ये, महिलांमध्ये बसते सहज. आणि हे आमचे मित्र विठ्ठल येत असतो संस्थेमध्ये. आजच्या या बुद्ध जयंतीला 200 मुलं हे बुद्ध जयंती साजरी केली वंदना बोलून.
आणि प्रत्येक घरी जाऊन त्यांनी खीर वाटली. हे रश्मीचं कार्य आहे. म्हणजे बुद्धिझम मानवतेचं, त्यात त्याग आहे, त्याग मूर्ती, समर्पण आणि बाबासाहेबांचं जे संविधानाने ज्या हजारो महिलांना हक्क दिले, त्यांना न्याय दिला, स्वातंत्र्य दिलं, समता दिली, शिक्षणाचा अधिकार दिला, याचं छोटंसं काम रश्मी शांताईच्या माध्यमातून करतात. आणि नुकतंच त्यांचं मानव संसाधन मिनिस्टरीवर ॲज अ संचालिका, जनशिक्षण डायरेक्टर म्हणून 10 जुलैपासून त्यांचं निवड झालेली. तर हे सर्व काम करत असताना आमच्या सर्व मित्रांना आज विशेष इथे अनिल पवार DYSP, Raju Gaikwad शांताईचे संचालक आहेत आमच्या, ते उपस्थित आहे. अमोलचे माझे मित्र सिद्धांत आहे, सुभाष गायकवाड आहे, राजू मोकलूर आहे, त्यांचे भाऊ डॉक्टर आरती त्यांचे आहे. आमची मुन्नीताई आणि संगीताताई हे बचत गटाचं काम करत असतात. रश्मी बरोबर अशी अनेक टीम आहे. आणि आमच्या शांताईमध्ये त्यांनी जे सुरू केलेला जो प्रोजेक्ट होता ऐक्य उद्योजक संघटन महिलांसाठी, आमची मीनाताई अवसरी आल्यात बचत गटाच्या, शीतल राठोडे पण आहेत. तर ह्यामध्ये लॅक सुरू केलं 2011ला 26 नोव्हेंबरला रश्मीनी. त्यामध्ये ॲडव्होकेट कांबळे सर ॲडव्होकेट आहे, लिगल ॲड सेंटर सुरू केलं, जेणेकरून गोरगरीब महिलांना सहज आज डायव्हर्स होते किंवा त्यांचं शोषण होते. 2005चा जो कौटुंबिक हिंसाचार आहे त्यासाठी 3000 सह्यांची मोहीम त्यांनी राबवली. अनेक काम आहे, पण खरं रमाईरत्न लताताई आणि विठ्ठल आणि कुणाल तर आमचा बरोबरच असतो. तर आपल्या सर्वांचे बाचल सर आमच्या संस्थेत नेहमी येतात असतात. आपल्या सर्वांचं आणि सर्व टीमचं मी मनापासून अभिवादन करतो आणि धन्यवाद मानतो, खास करून विठ्ठलजीचं. जय भीम, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय सावित्री, जय रमाई. खरं तर एवढा दिग्गज बोलल्यानंतर मी नाही बोलायला पाहिजे. मी खूप म्हणजे माझ्या कामाची सुरुवात आत्ता आहे आणि आत्ता भरपूर ऐकलं मी आणि मी स्वतःला खूप नशिबान समजते की त्यांच्याबरोबर मला आज हे रमाईरत्न पुरस्कार मिळाला. माझ्या कामाचं ते मला हे मिळालं, काय सांगताच येईना मला शब्दात. आणि मला खूप मोठं प्रोत्साहन आज या ठिकाणी काम करण्यासाठी रमाईरत्न पुरस्कार ज्यांनी या ठिकाणी माझ्यासाठी हे केलं, औचित्य साधून आजच्या या 90व्या स्मृती दिनानिमित्त विठ्ठलजी त्यांना मी धन्यवाद देते. ते सदैव येत असतात संसदेत आणि सदैव माझ्यासाठी सातत्याने गाणी गात असतात.
रश्मिताईंसाठी किती गाणी त्यांच्याकडे आहेत माहिती नाही, शांताईसाठी सातत्याने ते गात असतात. त्याचबरोबर आजची रमाई जी आपण बघतोय आपल्यासमोर बसलेल्या लताताई राजगुरू, त्यांच्याकडनं खूप मार्गदर्शन मला मिळत असतं आणि आज त्यांनी या ठिकाणी मला अवॉर्ड दिला म्हणून खूप खूप त्यांचे पण मी खूप आभारी आहे. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमाचे रमाई महोत्सवाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोदजी आडकर यांना प्रथमच मी भेटतीये, त्यांचे पण खूप खूप आभार मानते. त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले इतर सर्वजण, माझे बंधू कुणाल भाऊ असू दे, अमोल भाऊ असू दे, किशोरी असू दे, मुन्नीताई, संगीताताई, भाऊ, त्याचबरोबर माझे मामा आणि मामी इथं आलेले आहेत. खरं तर माझ्या शिक्षणाची खरी सुरुवात माझ्या मामीकडनंच झाली. ती मुंबईमध्ये टीचर होती, तिच्यातनंच मी सावित्री बघितली आणि कामाला सुरुवात झाली. त्यामुळे मी खूप आनंदी आहे की ते दोघं इथं आहेत. त्याचबरोबर माझा भाऊ, माझी बहिणी सगळेच या ठिकाणी उपस्थित आहेत. तर खूप खूप आभारी आहे. आणि बापूंनी शांताईची माहिती सर्वच दिलेली आहे या ठिकाणी. फक्त एवढंच मला बोलायचं की आम्ही जे आज काम करतोय येरवडा, वडगाव शेरी, भवानीपेठ, फुलेनगर या भागामध्ये आम्ही 500 मुलं सांभाळतोय. त्यांना दत्तक घेतले रस्त्यावरच्या मुलांना आणि त्यांना रोज आम्ही न्यूट्रिशन देतो. सकाळी 7ला आमची सकाळ सुरू होते आणि संध्याकाळी 10 पर्यंत आम्ही बाहेरच असतो. सातत्याने आम्ही लोकांसाठी काम करतो. आज मला असं वाटतं की या इथं जे मी ऐकलं आज, हसबनीस सरांनी सांगितलं, जोशी सरांनी सांगितलं, त्यातनं एक मला प्रेरणा मिळाली की अजून रमाई आणि बाबासाहेब घडवले पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण काम अजून चांगल्या पद्धतीने कसं करता येईल याचं एक या ठिकाणी मार्गदर्शन मिळालं. आणि शांताईचं काम जे आहे महिलांचं ते पण आम्ही सातत्याने करतच आहोत. आता 15,000 रुपये अनुदानाचे फॉर्म आम्ही देत आहोत महिलांना, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम करत आहोत. शांताईचं काम खूप मोठं आहे या येरवडा आणि वडगाव शेरी भागामध्ये. जे आज नवीन या ठिकाणी लोक आलेत त्यांना बापूंनी आता थोडक्यात सांगितली शांताईची माहिती, पण या सगळ्या मागे शांताईचं जे काम आहे ते सुरुवात जी झाली, मी 2000 साली MSW केलं, पण MSW पर्यंत मला माहित नव्हतं बाबासाहेब, जिजाऊ, रमाई, सावित्री या सगळ्या गोष्टी काहीच माहित नव्हतं, नुसतं पुस्तकी ज्ञान माझ्याकडे होतं. तर या सगळ्याचं सगळ्यात महत्वाचं जे माझ्या मागे खूप मोठा पाठिंबा आहे तो बापूंचा. त्यांच्याशिवाय मी काहीच करू शकत नाही आणि त्यांनीच मला शिकवली जिजाऊ, सावित्री, रमाई आणि तिथून कामाला सुरुवात झाली. आज आमच्या 500 मुलं आहेत, म्हणजे जे आमची मुलं आहेत त्यांच्यासाठी आम्ही काम करतोय. अशा 14,000 महिला आहेत वडगाव शेरी, येरवडा या भागामध्ये, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम आम्ही सातत्याने करतोय. आणि आज खरंच मला अभिमान आहे की मला असा नवरा भेटला की ज्याच्यामुळे मी समाजसेवेचं छान काम करते. बाबासाहेबांचं आणि रमाईचं काम आम्ही खऱ्या अर्थाने करतोय असं मला आज इथे लक्षात आलं बोलताना. माझा घसा बसलाय म्हणून मी त्यांना बोलायला लावलं होतं आधी. तर खरंच आजच्या या कार्यक्रमात आम्हाला या ठिकाणी बोलवलं, रमाईरत्न पुरस्कार दिला, त्याबद्दल सर्वांचे आणि संयोजकांचे मी आभार मानते आणि इथे थांबते. जय भीम, जय भारत.